छान वाफाळलेली तसेच गरमागरम अशी मिरचीची भाजी खास पद्धतीने खानदेशात तयार केली जाते. आंबट चुका तसेच तूर डाळ टाकून ही भाजी तयार केली जाते. महाप्रसादात देखील आवर्जून ही भाजी तयार केली जाते. ताटाची शोभा तसेच जिभेची चवसुद्धा वाढवणारी ही भाजी आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे एक जुडी एवढा मी आंबट चुका घेतलेला आहे. त्यासाठी रोजच्या वापरातील आपली जी वाटी आहे त्या वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आहे. एक जुडीसाठी अर्धी वाटी तूर डाळ पुरेशी आहे. आता आपल्याला आंबट चुका हा साफसुद्धा करून घ्यायचा आहे, म्हणजेच निवडून घ्यायचा आहे. यातील काही किडके पानं असतील तर ती काढून टाकायची आहेत. आणि आता आपण यामधली चांगली पाने निवडून घेणार आहोत. तर यातील ही पाने निवडत असताना आपल्याला देठापासूनही निवडून घ्यायची आहेत. म्हणजे ही भाजी मुळात आंबट चवीची असल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर ही देठेसुद्धा आपल्याला तोडून घ्यायची आहेत. जास्त जर कोवळी नसली, जाड देठं असली तर ती मात्र आपल्याला इथे घ्यायची नाही. तर ही भाजी छान कोवळी असल्यामुळे मी देठापासून घेतलेली आहे. आता भाजी तोडून साफ मी करून घेतलेली आहे. तर इथे आता आपण भाजीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते बघून घेऊया. इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे कच्चेच आहेत. सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे 20 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. काही छोट्या मोठ्या अशा आहेत. तर त्याचे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजेच ज्यांना काढायच्या असल्या भाजीमधल्या ते काढूसुद्धा शकतील. आता इथे 4 काजू, 2 बदाम घेतलेले आहेत. तसेच 2 चमचे पोहे खाण्याचे भरून इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहे. तसंच 2 चमचे इथे मी गोळंबी घेतलेली आहे. वाटण तयार करण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला कांदा कोथिंबिरीचं वाटण करायचं आहे. टोमॅटो आपल्याला इथे कुकरमध्ये शिजायला टाकायचा आहे. तर इथे कुकरमध्ये मी आंबट चुका तसेच तूरडाळ टाकून घेतलेली आहे. दोन्हीही स्वच्छ धुतलेले आहेत. त्यामध्येच आपल्याला टोमॅटो आणि मिरचीचे कापसुद्धा टाकायचे आहेत. आंबट चुका जाडसर असा हाताने तोडून घेतला तरीही चालेल. कुकरमध्ये आपण भाजी शिजण्यासाठी टाकलेली आहे. 3 शिट्या काढून घेणार आहोत. त्यामध्ये डाळ चांगली शिजली जाईल. इथे आपण शेंगदाण्यांची भरड तयार करणार आहोत. तर इथे जाडसरच अशी भरड तयार करायची आहे. तर इथे तुम्हाला एकदा दाखवून सुद्धा मी देते. तर ही अशा प्रकारे ठेवायची आहे आपल्याला. आता ही एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काजू, बदाम आणि जी गोळंबी घेतलेली आहे त्यांचीसुद्धा भरड तयार करून घेणार आहोत.
अशा प्रकारे काजू, बदाम आणि जी आपण गोळंबी घेतलेली आहे त्यामुळे भाजीला चव आणि दाटसरपणा चांगल्या प्रकारे येईल. हे सुद्धा आपण न थोडे भाजता तसेच घेतलेले आहेत. तर याचीसुद्धा जाडसर अशी मी भरड तयार केलेली आहे. आता ही सुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण दुसरं एक वाटण तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या पावडरी आपल्या म्हणजेच भरड तयार झालेले आहेत दोन्हीही. तर आता दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण, आल्याचा तुकडा, आपण जिरं आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाणी न टाकताच याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. थोडंफार जरी तुमचं मिक्सरच्या भांड्यामध्ये निघत नसेल तर थोडं पाणी टाकलं तर चालेल, पण इथे मी पाणी न टाकताच बारीक करून घेतलेलं आहे. कुकरसुद्धा गार झालेला आहे. तर आता आपण कुकरसुद्धा काढून बघूया. तर आता इथे तुम्हाला थोडं पातळ दिसत असेल, पण आता इथे डाळसुद्धा बघून घेऊ. तर डाळ चांगल्या प्रकारे आपली शिजलेली आहे. आता आपल्याला ही रवीने घोटूनसुद्धा घ्यायची आहे, म्हणजेच डाळ चांगल्या प्रकारे आपली एकजीव अशी तयार होईल. तर ही अशा प्रकारे मी घोटूनसुद्धा घेतलेली आहे. सुरुवातीलाच भाजी जास्त घट्ट करायची नाही, कारण आपण ज्या भरड घालणार आहोत त्याने भाजीला छान दाटसरपणा येईल. तर ही बघा अशा प्रकारे आपली ही घोटून झालेली आहे भाजी. तर आता भाजीला फोडणीसाठी तेलसुद्धा मी एका भांड्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आणि हिंगानंतर इथे मग मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरीसुद्धा आपल्याला छान अशी ही फुटू द्यायची आहे. आता मोहरीसुद्धा आपली छान प्रकारे फुटल्या गेलेली आहे. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे कांदा कच्चाच घेतल्यामुळे आपल्याला हा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेल छान कडकडीत गरम असेल तर वाटण हे छान असं परतल्या जातं. तर हे बघू शकता इथे परतून झालेलं आहे. यामध्ये आपण इतर साहित्यसुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. तो देखील छान परतून झाल्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप तसेच हळद, इथे 1 चमचा गरम मसाला, आपण जो पावभाजी मसाला घेतलेला होता तो सुद्धा घालायचा आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे वाटणामध्ये. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे आणि कांद्याचा जो कचवटपणा आहे तो सुद्धा निघून जायला पाहिजे. आता यामध्ये इथे आपण जी शेंगदाण्याची भरड केलेली होती ती भरड परतून घेणार आहोत, कारण शेंगदाणे जे कच्चे वापरले होते ते तेलामध्ये छान असे शिजायला पाहिजेत, म्हणजेच त्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर हे सुद्धा या वाटणामध्ये मी छान असे परतून घेते. त्यानंतर इथे कसुरी मेथी मी घालून घेतलेली आहे, ती देखील आपल्याला छान वाटणामध्ये परतून झाल्यानंतर इथे जे आपण बदाम, काजू आणि गोडंबीची भरड केलेली आहे ती घालून घेतलेली आहे. तीसुद्धा छान अशी परतून घेतलेली आहे. अशा प्रकारे एकसाथ सर्व साहित्य न टाकता एक एक करून टाकायचं. आता इथे मी मिरचीची भाजी थोडी टाकून घेतलेली आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. अशा प्रकारे भाजीला तडका देताना झाकण ठेवायचं म्हणजे सर्व मसाल्यांचा सुगंध भाजीला येतो. आता राहिलेली सर्व भाजी मी या वाटणामध्ये टाकून दिलेली आहे आणि आता पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला छान ज्या प्रकारे आपण कढी शिजवतो अगदी तशीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता येथे कुकरमध्ये मी थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि या भाजीमध्ये घातलेलं आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाप्रमाणे इथे पाणी कमी अधिक करायचं, पण ही भाजी थोडी पातळच असते कारण ही खानदेशात खास करून बाफले किंवा भाकरीसोबत खाल्ली जाते. आता यावर झाकण ठेवून आपण भाजीला उकळी येण्याची वाट बघूया. तर इथे भाजी बघू शकता चांगल्या प्रकारे आता भाजीला उकळी आलेली आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपल्याला छान अशी शिजवू द्यायची आहे. खानदेशात महाप्रसादाला ही खास करून आवर्जून भाजी तयार केली जाते आणि ही भाजी महाप्रसादात सर्व पंक्तीला तयार केली जाते. तर अशा प्रकारे ही भाजी करण्याची एक पद्धत आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता भाजीला हा दाटसरपणा तुम्ही. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.